म्हणजे अगदी पुण्याच्याच केसमध्ये बोलायचं झालं तर आत्ता पुण्यामध्ये Sahakarnagar citizen forum, Karvenagar citizen forum, Bavdhan citizen forum आणि वेदभवन Citizen Forum असे चार सिटीझन फोरम्स आहेत. त्या चारही सिटीझन फोरम्सचं काम मी अत्यंत जवळून बघतीये. काही नाही, त्या सिटीझन त्या त्या प्रभागातली लोक एकत्र येऊन एखाद्या ठिकाणी फुटपाथ चुकीचा बांधला आहे, पब्लिक टॉयलेट बंद आहे, वर्ष दिवसेंदिवस त्याला टाळं लावलेलं आहे, पाणी तुंबतंय किंवा अनधिकृत काही बांधकामं होत आहेत त्यांच्या त्यांच्या या सगळ्याबद्दल डे इन डे आउट नगरसेवकांशी आणि पालिकेशी बोलतात. इतकं की त्या सिटीझन फोरम्सचा एक दरारा आहे. त्या सिटीझन फोरम्सनी कामं करून दाखवलेली आहेत, त्यांच्या प्रभागामध्ये सुधारणा करून दाखवलेल्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी असतात. City C C T V बंद आहेत हे कोणाच्या तरी लक्षात येतं, मग ते पोलीस स्टेशनमध्ये जातात, त्यांच्याकडे रेकॉर्ड मागतात, मग लक्षात येतं की सी सी टी व्ही बंद आहेत, मग अर्ज देतात, पत्र लिहितात, लेख छापून आणतात, सी सी टी व्ही चालू होतात. त्या सिटीझन फोरमच्या लोकांना लक्षात येतं की अरे इथे फेरीवाले आणि हे एखाद्या भागात खूप बसतायत प्रचंड, नगरसेवकांना भेटतात, पोलिसांना भेटतात, अर्ज देतात, त्याची नोंद करतात, कुठेतरी इनवर्ड करतात लेटर पालिकेत जाऊन, त्याच्यावर कारवाई होते. एखादं मैदान असतं की जिथे ते पालिकेचं मैदान आहे आणि तिथे समजा संध्याकाळी मुलांनी खेळायच्या ऐवजी काही तरुण मुलं येऊन दारू पितायत, लोकांना मुलांना तिथून पळवून लावतायत, तर तिथे कारवाई केली जाते, पत्र देतात, फ्ल फ्लॅ आपले फ्लड लाईट्स लावून घेतात पालिकेच्या खर्चातनं, लॉक बसवून घेतात, ती कारवाई केल्याने दारुडे तिथे येणं बंद होतं. ही सिटीझन फोरम्सची ताकद आहे. आणि सिटीझन फोरम्समध्ये नागरिकांनी जर इन्व्हेस्ट केलं स्वतःला तर त्या बदलाचा कुठेतरी एक तर त्यांना भाग होता येईल. आणि नगरसेवकांनी त्यांच्या प्रभागातल्या नागरिकांना ओळखलं पाहिजे. कोण मतदार, मतदारांना नगरसेवक माहिती नाही, नगरसेवकांना मतदार माहिती नाहीत, आणि मग एक रॅन्डम आपल्या आपल्या डोक्याने कारभार चालतो. सो Citizen Forum हे मला एक अत्यंत महत्त्वाचं टूल वाटतं, जिथे नागरिक एकत्र येऊन छोट्यात छोटा ते मोठ्यात मोठा प्रश्न सोडवू शकतात. त्या आणि अर्थातच हा लोकशाही मार्गाने आहे, म्हणजे त्याच्यात असं नाहीये की कोणी दमदाटी करायची जाऊन, एक ग्रुप जातो आणि नगरसेवक, असं नाहीये. पत्र, अर्ज, आर टी आय हीच सगळी आयुधं वापरायची आहेत आपल्याला. पण नागरिकांचा दबाव गट जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत सत्ताधारी या सगळ्याच ॲक्टिव्हिटीकडे गंभीरपणे बघणार नाहीत. सो हे नागरिकांनी केलं तर ती जादू काय आहे आणि त्याची ताकद काय आहे हे खरं तर आपण सगळे अनुभवू शकतो. सो हे मला अगदी सगळ्या नागरिकांना सांगायला आवडेल की Citizen Forums तुम्ही जर तुमच्या तुमच्या भागात तयार केले तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने लोकशाही आणि तुमचे अधिकार वापरून विकास घडवून आणू शकता.